नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 9 मे 2025. बाजार समिती चाकूर आवक 39 क्विंटल, कमीत कमी 4000 सरसंद्र 4159, जास्तीत जास्त 4201 रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 220 क्विंटल, कमीत कमी 3500 सरसंद्र 4246, जास्तीत जास्त 4361 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 371 क्विंटल, कमीत कमी 3951 सरसंद्र 4088, जास्तीत जास्त 4225 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 45 क्विंटल, कमीत कमी 3900 सरसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त 4251 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 10,045 क्विंटल, कमीत कमी 3500 सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4440 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.